या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
रस्ता जाम होतो आणि हिंदू सण साजरे केले तेव्हा मुस्लिम व्यक्ती तक्रार करत नाही, मात्र मुस्लिमांच्या नमाजच्या वेळी तक्रार केल्या जातात, असं अबू आझमींनी वक्तव्य केलंय. फडणवीस साहेब म्हणतात की त्यांनी प्रसिद्धीसाठी ते वक्तव्य केलं.
मला असं वाटतं ना की अबू आझमीने सुद्धा जे आहे हे आपापसात कटुता निर्माण होईल अशी वक्तव्य करणं हे टाळलं पाहिजे. कारण या वारीच्या निमित्तानं जे आहे या राज्यातील, राज्याच्या बाहेरून सुद्धा शेकडो मैल गोर गरीब, आता तर तरुण तरुणी सुद्धा बिचारे चालतायत, कलाकार चालतायत. तर एकत्र येण्याची ही एक प्रक्रिया आहे. याच्यामध्ये जातीवाद नसतो, याच्यामध्ये धर्मवाद सुद्धा नसतो. मला माहिती आहे की संत शेख मोहम्मद, मुस्लिम संत, पांडुरंगाचे भक्त, त्यांची सुद्धा वारी निघते आणि ही सगळी मंडळी जी आहे ही एकत्रित काम करतात. तर समतेचा संदेश देणारी ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं या वारीच्या निमित्ताने एकत्रित येतात आणि परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी पुढे जातात. आता अशा वेळेला नाहीतरी अनेक वेळेला काही ना काहीतरी होतं, रस्ते अडले जातात, कुठे झाड पडलं, कुठे ब्रिज पडला, कुठे गाडी उलटी झाली, काय झालं, होतो ना त्रास. हा त्रास जो आहे आज सगळ्यांना एकत्रित आणणारा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही वक्तव्य थांबवली पाहिजे.
कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांनी कर्ज भरलं पाहिजे, या संदर्भात मुख्यमंत्री निर्णय घेतील. कर्जमाफीचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा आहे, असं विधान कृषी मंत्री कोकाटे यांनी केलं.
तर मला काय माहिती नाही, मी काय वाचलं नाही.
आपण जेव्हा पूर्वी अन्न नागरी पुरवठा मंत्री होता, आपल्या पहिल्या कार्यकाळात शिवभोजन केंद्राचं देयके व्यवस्थित, आता पुन्हा काही देयके थकली सर, केंद्र अडचणीत आले.
नाही, खरं आहे की 5-6 महिन्याची जी आहे देयकं थकलेली आहे शिवभोजन केंद्राची. मी जे आहे फायनान्स मिनिस्टर बरोबर आणि मुख्यमंत्र्यांबरोबर बोलतो आणि मला असं वाटतं की या पुढच्या सोमवारपासून जे अधिवेशन सुरू होईल त्याच्यामध्ये बजेटमध्ये त्याची सोय केली जाईल असं वाटतं मला आणि लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न राहील आमचा.
मुख्यमंत्री असताना महिलांचा सन्मान संधी देण्याबाबत निर्णय घेतला होता. कर्तृत्व फक्त पुरुषांकडे असतं, मी कधी मानलं नाही, शरद पवार साहेबांनी वक्तव्य केलंय.
हे बरोबर आहे. शरद पवार साहेबांनी पहिलं महिला धोरण हे 94-95ला पवार साहेबांनी आणलं. त्यावेळेला 30% महिलांना जे आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये घेतलं पाहिजे, पोलीस महिला सुद्धा झाल्या पाहिजेत, हा निर्णय पहिल्यांदा त्यांचाच. नंतर निवडणुकीत आरक्षण देण्याचा निर्णय सुद्धा त्यांचा. नंतर आमच्याकडूनच त्यांनी जे पुढे 50% आरक्षण द्यायला पाहिजे निवडणुकीमध्ये महिलांना, हा सुद्धा त्यांनीच घेतलेला निर्णय, हे मान्यच करायला पाहिजे. कारण असे जेव्हा निर्णय आपले घेतले जातात त्यावेळेला फार प्रचंड विरोध होतो. कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, महिलांच्या विरुद्ध, महिलांना हे शक्य आहे का, महिला हे करू शकणार नाही वगैरे वगैरे आपण सगळं बोलत असतो. परंतु त्यावेळेला सुद्धा पवार साहेबांनी सांगितलं की समानतेचं जर तत्व जर आपल्याला अंमलात आणायचं असेल तर नोकरी धंद्यामध्ये प्रत्येक ठिकाणी, शिक्षणापासून सगळ्या ठिकाणी महिलांना पुरुषा एवढे अधिकार आपल्याला द्यायला पाहिजे. हे अगदी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुल्यांपासून तर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत सगळ्यांनी हेच म्हटलं. त्याच रस्त्याने आपण पुढे जातो आहोत.
नाचणाऱ्या बडगुजरांना भाजपमध्ये घेतलं हे अति झालं, अशी टीका एकनाथ खडसेंनी केली आहे. बडगुजरांच्या भाजप प्रवेशावर एकनाथ खडसेंनी प्रतिक्रिया दिली तर खडसे भाजपा देण्यासाठी किती उत्सुक आहेत हे दिसतं, असा गिरीश महाजनांनी पलटवार.
त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे,
पूजा केली जाते, एखाद्या मंत्र्याने केलं तर एवढं काय गांभीर्याने घेता, जयंत पाटलांनी असं म्हटलंय. भरत गोगावलेंना त्यांनी टोला लागवला.
जे मला काय माहिती नाही आहे काय, परंतु श्रद्धा ही गोष्ट वेगळी, अंधश्रद्धा ही गोष्ट वेगळी आहे. त्याच्याबद्दल काय सांगावं, कोणी काय केलं ते मला काय कल्पना नाही.
अनेक जिल्हा परिषद शाळांची दुरवस्था पाहायला मिळते. इमारत मोडकळीस आलेले आहेत, टॉयलेट बाथरूम नाही, तर काही ठिकाणी छतगळती देखील सुरू आहे.
आता जे आमचे शालेय शिक्षण मंत्री आहे त्याच्यामध्ये लक्ष घालतील, अशा कुठल्या शाळांमध्ये काही अडचण असेल तर मी सुद्धा त्यांना सांगेन.
व्यक्ती होती असं वक्तव्य मालेगावमध्ये माजी आमदार आसिफ शेख यांनी केले. पुन्हा औरंगजेबचा वाद उकळून येण्याची शक्यता.
हे पण त्यांनी जे सांगितलं की ते टोप्या विणत होते आणि स्वतःचं जे आहे उत्पन्न मिळवत होते, एवढ्यापुरतं त्यांचं जे आहे ते आहे, तो इतिहास आहे. परंतु जे आहे ज्या पद्धतीनं अन्यायाचा कारभार या महाराष्ट्रात त्यांनी केला त्याच्या विरुद्ध आपण सगळे आहोत. संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने त्यांनी हलाल करून मारले त्याचा आक्रोश प्रत्येक या आपल्या माणसांच्या मनामध्ये आहे. कारण एखाद्या राजानं दुसऱ्या राजाला जिंकल्यानंतर सुद्धा कसं वागलं पाहिजे, सिकंदर पोरसपासून जे आहे आपल्याला इतिहासाचे धडे मिळालेले आहेत. सिकंदर जिंकल्यानंतर त्याने पौरसाला विचारलं, सांगा तुम्हाला कशा पद्धतीची वागणूक पाहिजे? त्याने सांगितलं, मला राजाप्रमाणे वागणूक मिळाली पाहिजे. आणि सिकंदराने सुद्धा ती त्यांना दिली. असं असताना संभाजी महाराजांना पकडल्यानंतर ज्या क्रूरतेने हालहाल करून त्यांना मारले, त्याच्यामध्ये त्यांचा दुष्टपणा जो आहे हा सगळ्यांच्या पुढे आलेला आहे आणि म्हणून लोकांच्या मनात त्यांच्याविषयी निश्चितपणे राग आहे. स्वतःपुरतं ते काय करत होता हा मुद्दा वेगळा आहे, पण राज्यकर्ता जेव्हा काम करतो तेव्हा त्याने जनतेसाठी काय केलं, जनतेबरोबर तो कसा वागला, पराभूतांबरोबर तो कसा वागला, या सगळ्या गोष्टी ज्या इतिहासामध्ये घेतल्या जातात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637.